कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना हा आठवडा विश्लेषण, नियोजन आणि तपशीलवार गोष्टींवर लक्ष केंद्रित करणारा असेल. तुमच्या राशीचा स्वामी बुध अनुकूल स्थितीत असून तुमच्या बौद्धिक क्षमतेत वृद्धी होणार आहे. तुम्ही अधिक व्यवस्थित आणि अधिक व्यावहारिक ह्या आठवड्यात दिसू शकता. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने हा आठवडा कन्या राशीच्या जातकांना उत्तम असणार असून कामाच्या ठिकाणी काही नवीन आव्हाने तुमची वाट बघत आहेत, तेव्हा ती आव्हाने स्वीकारण्यासाठी ऑफिसमध्ये, कार्यालयात, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी नेहमीपेक्षा पंधरा मिनिटं अगोदर पोचा. त्याचे खूप चांगले परिणाम तुम्हाला दिवसभर मिळतील, ज्यामुळे परिस्थिती तुमच्या नियंत्रणात राहील आणि परिस्थितीनुसार तुम्ही येणाऱ्या प्रत्येक आव्हानांना सामोरं जाऊन येणाऱ्या संकटांवर सहज मात करू शकाल. व्यवसायात नवीन रणनीती आखण्यासाठी आणि कामाचे योग्य नियोजन करण्यासाठी हा उत्तम काळ असून नोकरदार व्यक्तींनी त्यांच्या कामाची अचूकता आणि गुणवत्तेवर आपलं लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. या गोष्टींचा छंद तुम्हाला पहिल्यापासूनच आहे, परंतु ह्या आठवड्यात विशेष लक्ष द्या. ॲक्युरेसीला महत्त्व द्या. सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा, गॉसिपपासून दूर राहा आणि त्यांच्याकडून मदत घेताना कुठलीही कुचराई करू नका. आर्थिकदृष्ट्या कन्या राशीच्या जातकांना आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार असून उत्पन्नाचे नवनवीन मार्ग ऑनलाईन माध्यमातून तुम्हाला या आठवड्यात मिळू शकतात. परंतु तुमची आवक जरी वाढली तरी त्याबरोबर खर्च देखील वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः आरोग्य किंवा घरातील दुरुस्तींवर खर्च या आठवड्यात वाढू शकतो. अनावश्यक खर्च टाळा, आवश्यक खर्च जरूर करा, पण बजेटनुसार त्याचं योग्य नियोजन केल्यास तुम्ही प्लसमध्ये राहाल. गुंतवणुकीसाठी हा काळ उत्तम आहे, परंतु गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला घेऊनच लाँग टर्म गुंतवणूक या आठवड्यात तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमच्या आर्थिक व्यवहारामध्ये पारदर्शकता राहून कुटुंबियांसोबत तुमचे आर्थिक संबंध चांगले राहतील. कौटुंबिक जीवनात काही गैरसमज होण्याची शक्यता आहे, परंतु संवादामुळे ते सहजपणे तुम्ही मिटवू शकाल. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधांसाठी हा आठवडा चांगला आहे. घाईघाईने मात्र कुठलाही निर्णय घेऊ नका. विवाहित जोडप्यांनी एकमेकाला वेळ द्या. आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांना पोटाशी संबंधित समस्या ह्या आठवड्यात निर्माण होऊ शकतात. तेव्हा सअवकाश, पूर्वीचे लोक सांगायचे सअवकाश म्हणजे सावकाश, म्हणजे हळूहळू नव्हे तर दोन घास कमी जेवा. आवश्यक तो आहार, सकस आहार घ्या, ज्यामुळे पोटासंदर्भात समस्या तुम्ही नियंत्रणात ठेवू शकाल. नियमित व्यायाम करा आणि पुरेशी झोप घ्या.
कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच व सहा. शुभ रंग आहे हिरवा व निळा. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी भगवान गणपती गजाननाला एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या अर्पण करा आणि हिरव्या वस्तूंचे दान करा.